त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करण्याचं तीस मार्ग. एक. स्वतःची सीमारेषा ठरवा. प्रत्येक नात्यात काही मर्यादा असतात, त्या स्पष्ट करा. दोन. ठामपणे नाही म्हणा. भीती किंवा अपराधीपणामुळे हो म्हणू नका. तीन. दुर्लक्ष करायला शिका. प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देणे गरजेचे नसते. चार. शांत पण ठाम रहा. तुमचा मुद्दा शांतीने मांडत ठाम भूमिका घ्या. पाच. त्यांच्या शब्दांना वैयक्तिक घेऊ नका. ते तुमच्याबद्दल नाही, त्यांच्या स्वभावाबद्दल असते. सहा. थोडं अंतर ठेवा. वेळ, संवाद किंवा सामाजिक अंतर ठेवा. सात. संघर्ष टाळा. वादविवादात अडकू नका. आठ. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. त्यांच्यामुळे तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका. नऊ. स्वतःचं मन शांत ठेवा. त्यांची नकारात्मकता तुमच्यावर परिणाम करणार नाही याची खात्री करा. दहा. माफ करा, पण विसरू नका. मनात राग न ठेवता त्यांच्याशी सावध रहा. अकरा. समोरासमोर संवाद करा. जर गरज वाटली तर थेट आणि स्पष्ट बोलून टाका. बारा. आपली आत्ममूल्य ओळखा. कोणीतरी तुम्हाला कमी समजलं तरी तुमची किंमत कमी होत नाही. तेरा. भावनिक अंतर ठेवा. त्यांचं वर्तन तुमचं मन विचलित करू देऊ नका. चौदा. पडसाद न देणं हेही एक उत्तर आहे. प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायचं नसतं. पंधरा. सकारात्मक लोकांचा सहवास ठेवा. चांगल्या लोकांमुळे मानसिक ऊर्जा वाढते. सोळा. स्वतःच्या गरजा आधी समजा. तुमचं भलं सर्वांत आधी. सतरा. स्वतःच्या वेळेचा आदर करा. कोणालाही तो वाया घालवू देऊ नका. अठरा. मनशांतीसाठी वेळ काढा. मेडिटेशन, योगा, वाचन, निसर्ग यांचा वापर करा. एकोणीस. लिहून मन हलकं करा. तुमचा राग किंवा तणाव डायरीत उतरवा. वीस. मदतीसाठी संवाद साधा. विश्वासू मित्र, नातेवाईक किंवा समुपदेशक यांच्याशी बोला. एकवीस. त्यांच्या दृष्टिकोनाकडे पाहण्याचा प्रयत्न करा. कधी त्यांना स्वतःच मदतीची गरज असते. बावीस. त्यांची ओळख लवकर पटवा. वारंवार नकारात्मकता दिसल्यास सावध व्हा. तेवीस. सतत क्षमा करू नका. चुकीचं वागणं वारंवार माफ करणे म्हणजे त्याला प्रोत्साहन देणे. चोवीस. आपलं ऊर्जा वाचवा. त्यांच्यावर वेळ न वाया घालता सकारात्मक कामात ऊर्जा वापरा. पंचवीस. त्यांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. काही लोक कधीच बदलत नाहीत. सव्वीस. निर्णय स्वतः घ्या. तुमचं आयुष्य तुमच्या निर्णयांवर अवलंबून आहे. सत्तावीस. बोलण्याऐवजी कृतीतून उत्तर द्या. तुमचा आत्मविश्वास आणि कृती हे चांगलं उत्तर आहे. अठ्ठावीस. खोट्या आरोपांपासून स्वतःचं रक्षण करा. आवश्यक असल्यास पुरावे ठेवा. एकोणतीस. त्यांना त्यांच्या कर्मावर सोडा.
वेळ सर्वांना योग्य धडा शिकवतो. तीस. हव्या तेव्हा नातं तोडण्याचं धाडस ठेवा. काही नाती तोडणं हे स्वतःवर प्रेम करण्यासारखं असतं. हे सर्व मुद्दे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी, आत्मसन्मानासाठी आणि आत्मविश्वासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.